सोमवारपासून नवरात्रोत्सवाला प्रारंभ होतोय. यावर्षी बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अशा दहा दिवसांमध्ये नवरात्र उत्सव साजरा होणार आहे. दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या श्री महालक्ष्मी दिनदर्शिकेमार्फत खंडेनवमीबद्दल खुलासा जाहीर करण्यात आलाय. काय आहे तो खुलासा ते पाहूया.
संपूर्ण महाराष्ट्रात घरोघरी ज्या दिनदर्शिकेचा वापर होतो त्या महालक्ष्मी दिनदर्शिका व्यवस्थापनाकडून नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची माहिती आणि खुलासा देण्यात आलाय. यावर्षी सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतोय. Kolhapur मध्ये नवरात्राचा उत्साह आणि पावित्र्य काही वेगळंच असतं. खंडेनवमीच्या दिवशी Kolhapur आत शस्त्रपूजन, खंडेपूजन, देवीला बलिदान, घटातील देव उठवणे असे विधी केले जातात. या पार्श्वभूमीवर श्री महालक्ष्मी दिनदर्शिकेचे संपादक अमित शिर्के यांनी Kolhapur करांना माहिती दिली आहे. यावर्षी महाखंडेनवमीचे सर्व विधी बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करायचे आहेत, तर गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी विजयादशमी म्हणजेच दसरा साजरा करावा. त्या दिवशी खंडे महानवमीशी संबंधित कोणतेही धार्मिक विधी करू नयेत असा खुलासा आणि आवाहन श्री महालक्ष्मी दिनदर्शिकेच्या वतीनं करण्यात आलंय.